पत्रकारांच्या हितासाठी लढणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था पॉवर ऑफ मीडियाच्या वतीने Achlpur तहसील कार्यालयामध्ये एक निवेदन महामहिम राष्ट्रपतींना देण्यात आले. Achlpur तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये असंख्य पत्रकार कितीतरी वर्षापासून वैयक्तिक जबाबदाऱ्या पार पाडूनही समाजातील अनेक समस्या जनतेसमोर मांडतात, तरीही त्याचा योग्य मोबदला अद्यापही कोणत्याही पत्रकाराला झालेला नाही. विशेषतः ग्रामीण भागातील पत्रकार याबाबतीत फारच खोट्या नशिबाचा ठरलेला आहे. शासनाच्या दरबारी कुठेच पत्रकाराची नोंद झाली नाही, किंबहुना त्यांना कोणत्याच प्रकारच्या मूलभूत शासकीय सुविधेचा कधीही पाठबळ मिळाले नाही. त्यासाठी Achlpur तालुक्यातील पॉवर ऑफ मीडिया या संघटनेने संपूर्ण एकजुटीने Achlpur तहसीलदारांना एक निवेदन सादर केलं. पत्रकारांच्या शासकीय नोंदणीची ही मागणी गेल्या कित्येक वर्षापासून सुरू आहे. याबाबत विविध प्रकारचे आंदोलनही करण्यात आलेले आहे. नऊ ऑगस्ट क्रांती दिवशी Amravati जिल्ह्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यातील पत्रकारांनी क्रांती मोर्चा ही त्यांच्या हक्कासाठी काढला होता. मात्र त्यासोबत एकूण एक तहसील परिसरातून माननीय महामहिम राष्ट्रपतींजवळ जावी याकरिता हा उपक्रम राबविला जात आहे. Achlpur तहसीलदारांना निवेदन देताना Achlpur तालुकाध्यक्ष पंकज साबू, Achlpur Paratwada महानगराध्यक्ष फिरोज खान, वरिष्ठ पत्रकार सुनील देशपांडे, सतीश अकोलकर, जयकुमार घिया, विलास थोरात, युवा पत्रकार विजय काकडे, सचिव रुपेश वाजपेयी, मोहीन चव्हाण, पुरुषोत्तम अग्रवाल, नाझीम खान, सय्यद गनी, सय्यद असलम, प्रमोद नवाडे, सय्यद हुसेन, सय्यद हसन, संजय वडूरकर, दीपक तायडे, प्रवीण तायडे, अविनाश तायडे, राजेश डांगे इत्यादी पत्रकार उपस्थित होते. पंकज साबूसह रुपेश वाजपेयी, विदर्भ न्यूज, परतवाडा.